जालन्यात आज रेल्वेच्या कोच देखभाल सुविधा पिटलाईनचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosahebdanave यांच्या हस्ते उद्घाटन. 100 कोटी रुपयांच्या निधीतून Jalna रेल्वे स्थानकावर उभारला जात असलेल्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे दानवे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosahebdanave यांच्या हस्ते रेल्वेच्या कोच देखभाल सुविधा पिटलाईनचे आज उद्घाटन करण्यात आले. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosahebdanave यांच्या माध्यमातून Jalna रेल्वे स्थानकावर तब्बल 100 कोटी रुपयांच्या निधीतून पिटलाईनचे कामे पूर्णत्वास आलेले आहेत. त्याचे उद्घाटन आज केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosahebdanave यांच्या हस्ते पार पडले. Jalna रेल्वे स्थानकावर कोच देखभाल सुविधांमध्ये पिटलाईन रेल्वे गाड्यांची दुरुस्ती, स्वच्छता तसेच मेंटेनन्सची कामे होणार आहेत. यासाठी स्वतंत्र रूळ तसेच शेडही उभारण्यात आला आहे. Jalna शहरात रेल्वेची असलेली 400 एकर जागा हे रेल्वे विभागाचे माध्यमातून उपयोगात आली आहे. पिटलाईनमुळे जालन्यात मुक्कामी थांबणाऱ्या रेल्वे गाड्यांची वाढ होणार आहे. महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प पूर्णत्वास आल्याने आता कामांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होण्यास देखील मदत होणार आहे. तब्बल 200 कोटी रुपये खर्च करून Jalna रेल्वे स्थानकाचे बांधकाम लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचं दानवे यावेळी बोलताना म्हणाले. पुढचा काळ हा अमृत काळ असल्याची प्रतिक्रिया दानवे यांनी दिली आहे. दरम्यान उद्या दानवे यांच्या हस्ते 72 कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजना तसेच 150 फूट भव्य तिरंगा ध्वजाचे लोकार्पण देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosahebdanave यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज जालन्यामध्ये 100 कोटी रुपये खर्च करून पीट लाईनचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. जालन्यासारख्या व्यापारी या जिल्ह्यामध्ये उद्योगाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा हा जिल्हा होता, परंतु या ठिकाणाहून काही नवीन रेल्वे सेवा जर सुरू करायची असेल तर जोपर्यंत पीट लाईन या ठिकाणी सुरू होत नाही तोपर्यंत अशा प्रकारची सेवा उपलब्ध होत नव्हती. परंतु आज आम्ही या ठिकाणी 100 कोटी रुपये खर्च करून पीट लाईनचं उद्घाटन केलं. या ठिकाणी आता नवीन नवीन रेल्वे जरी बाहेरून आल्या आणि स्थानिकून सुटणाऱ्या त्याचं या ठिकाणी मेंटेनन्स केलं जातं. केवळ पीट लाईनच नाही तर 200 कोटी रुपये खर्च करून रेल्वे स्टेशनचं प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली आहे. जवळपास 650-750 कोटी रुपयाचं इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. मनमाडपासून तर संभाजीनगरपर्यंत 960 कोटी रुपये आम्ही दुहेरीकरणाला सुद्धा दिलेले आहे. संभाजीनगरला 300 कोटी रुपयाचं या ठिकाणी पीट लाईनचं उद्घाटन केलेलं आहे. या पलीकडे जाऊन काल 450 कोटी रुपयाचं ड्रायपोर्टचं उद्घाटन आपल्या देशाचे मंत्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते केलेलं आहे. आज 100 कोटीचं पीट लाईन केलं. 2 दिवसापूर्वी Jalna शहरामध्ये 101 कोटी रुपयाचे सिमेंट रस्ते बांधकामाचे उद्घाटन केले आहे. आणि उद्या या Jalna शहरासाठी 72 कोटी रुपये राज्य सरकारकडून आणून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी पिण्याच्या पाण्याला 72 कोटी रुपये आणलेले. एक राष्ट्रीय ध्वज या Jalna शहरामध्ये मोतीबागेमध्ये आम्ही उद्या उभा करणार आहे. आणि 72 कोटी रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेचं उद्घाटन सुद्धा आम्ही या Jalna शहरामध्ये करणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचा निधी या आणून राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, जो जेव्हा हे सरकार सत्तेमध्ये आलं, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, तेव्हापासून मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम राज्याकडून आणि केंद्रातून नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आम्ही मोठ्या प्रमाणावर पैसा आणून या Jalna शहराचा विकास केला.
हा दादा, भाजपची आज दुसरी यादी जाहीर होणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या नावाची सुद्धा घोषणा होण्याची शक्यता आहे.
हा पूर्णपणानं नेतृत्वाचा विषय, माझा संबंध येत नाही.
आज भाजप व्यतिरिक्त व्यासपीठावर सगळ्यांनाच बोलवलं होतं तुम्ही, पण कोणीच आलं नाही. काय कारण?
तर तुम्हाला अशा प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे.
नाही, बोलवलं होतं पण आले नाही तुम्ही.
मी म्हणलं होतं तुम्हाला अगोदर की तुम्ही काय करणार.
दादा, सकाळचा सर्वे झालाय, महायुतीपेक्षा महाविकास आघाडीने जास्त जागा दाखवल्या गेल्या.
असं आहे, येणं आणि न येणं, येणं आणि न येणं एक प्रोटोकॉल प्रमाणे ही सरकारी कार्यक्रम जर असेल तर प्रोटोकॉल प्रमाणे सगळ्यांची नावं टाकणं हे आमचं काम आहे. काल ड्रायपोर्टच्या उद्घाटनाला कोणी नव्हतं. काल 101 कोटी रुपयाचं आम्ही हे केलं आहे, उद्घाटन केलं आहे रस्त्याचं, त्यालाही नव्हतं, पण आम्ही आमचं कर्तव्य बजावलं. आणि आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळात थोडं जरा एकमेकाकडे जाणं जरा अवघड वाटतंय.
दादा, भाजप स्थान देत नसल्यामुळं वेगळा विचार करण्याची
आणि दुसरी गोष्ट, आता जी जनशताब्दी जालन्यापर्यंत होती ही जनशताब्दी आपण आता हिंगोलीपर्यंत वाढवली आणि त्यासाठी 2 नवीन स्टॉपेजेस दिले आपण. एक परतूरला स्टॉप दिला आणि एक सेलूला नवीन स्टॉप दिलेला आहे.
दादा, भाजपमध्ये बच्चू कडू नाराज असल्याचं कळते.